सबस्क्राईब करा आजच महाराष्ट्र आरसा न्यूज, कारण इथं बातम्या नाहीयेत, वास्तव बोलतं.
So three cheers to Anand Hospital Cardiac Mega Camp. Hip hip! Hip hip! Hip hip!
आनंद हॉस्पिटल ICU trauma centre या ठिकाणी 6 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता मेगा कार्डियक फेअरची सुरुवात झाली. हा उपक्रम इंडस्ट्रीयल मॅनेजमेंट स्टाफ यांच्यासाठी विशेष आयोजित करण्यात आला होता. सहभागींसाठी हलके व आरोग्यदायी नाश्ता पुरवण्यात आला. हृदय तपासणी सत्रे. दिवसभर खालील सर्व तपासण्या करण्यात आल्या: ECG, 2D echo, lipid profile, vital checks, TMT इत्यादी. यासोबतच DM cardiologist doctor आरती मिश्रा यांचे सविस्तर सल्लामसलत सत्र पार पडले. आहारतज्ज्ञ मार्गदर्शन. आहारतज्ज्ञ डॉक्टर चेतना यांच्याकडून one on one diet counselling घेण्याची सोय सहभागींसाठी उपलब्ध करण्यात आली. CPR प्रशिक्षण. इंडस्ट्रीयल स्टाफसाठी एकापेक्षा अधिक सत्रांमध्ये CPR training आयोजित करण्यात आल्या. त्यामुळे आपत्कालीन परिस्थितीत तात्काळ मदत करता येईल. मुख्य उद्घाटन समारंभ दुपारी 4 वाजता. उपस्थित मान्यवर: पंकज कुमार, उपायुक्त, आयकर विभाग; सतीश शेट्टी, अध्यक्ष, TIA; Shekhar Shingare, अध्यक्ष, TMA; Pravin Bhagat, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, तळोजा पोलीस स्टेशन; दिलीप चव्हाण, वरिष्ठ वाहतूक निरीक्षक, तळोजा. सन्मान व पूजन. मान्यवरांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार कार्यक्रम करण्यात आला, तर समई प्रज्वलन करून शुभारंभ करण्यात आला. रिबन कटिंग सोहळ्याद्वारे कार्डियक कॅम्पची अधिकृत घोषणा करण्यात आली. विशेष घोषणा म्हणजे हा कॅम्प केवळ एका दिवसापुरता मर्यादित नसून तळोजा MIDCमधील जास्तीत जास्त कंपन्यांना कव्हर होईपर्यंत सुरू राहणार आहे. उद्घाटनानंतर झुंबा डान्स सत्र देखील घेण्यात आले व
आपण बघायला एकदमच फिट दिसत आहात, पण आपल्या डोक्यामध्ये काही टेन्शन, काय अवस्था असते आपली, आपण जरा शेअर करा प्लीज.
मी फक्त पोलीस म्हणून एवढंच सांगेन का पोलिसांचं जीवन फार स्ट्रेसफुल चालतं. प्रत्येक वेळेस एक निर्णय घ्यायचा असतो आम्हाला आणि प्रत्येकाला न्याय द्यायचा असतो. आमच्याकडे बरेच प्रकरणं एकाच वेळेस येतात, एकाच वेळेस रिपोर्ट होतात. त्यावेळेस नेमकं काय करायचं आणि कोणाला मदत करायची अशी एक सिच्युएशन असते आणि त्यामुळे निर्णय घेताना एक आपोआप स्ट्रेस निर्माण होतो आणि तो तब्येतीवर बराच परिणाम करून जातो. पुन्हा पुन्हा पोलिसांची झोप पूर्ण होत नसते. असे बरेच प्रकार आहेत आणि मी स्वतः या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो. मॅडमनी माझी ट्रीटमेंट केलेली आहे.
धन्यवाद सर. आता आपण ट्रॅफिक पोलीस कडून समजूया की sir, as a traffic police दिवस रात्र आपण वाहनाची जेव्हा नियंत्रण करता वाहतुकीची, तेव्हा आपली मन आणि आपलं हार्ट किती नियंत्रणात राहतं, कृपया आपण शेअर करा.
सर्वप्रथम आता ट्रॅफिक पोलीस म्हणजे रोडवर आला, रोडवर उभं राहून आम्ही काम करतो. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचे दोन इफेक्ट होतात, एक धुळीचं प्रदूषण, दुसरा तुमचा स्मोकचा प्रदूषण. ते दोन्ही आम्हाला सहन करावं लागतात. ह्याच्यापेक्षा पुढे जाऊन आम्ही प्रत्येकाला ज्यावेळी समजावून सांगतो किंवा कारवाई करतो तर ते आमच्याशी उद्धट वागतात, भांडायला येतात. त्यावेळी आमच्याच वरिष्ठाकडून असे आदेश आहेत की बाबा संयमपणा ठेवा, सौजन्याने वागा, त्यांना जास्त हर्ट करू नका, त्यांना समजावून सांगा. पण त्यांची समजून घेण्याची तेवढी म्हणजे कुवतही नाही आहे किंवा शिक्षणही नाही आहे असं सांगता येईल. कारण का मोस्ट ऑफ आपल्या MIDCमध्ये जास्तीत जास्त सगळे हेवी व्हेकलचे ड्रायव्हर यांचं शिक्षण खूप कमी आहे. डायव्हर्शन बंदोबस्त असतो, त्यांना कितीही सांगितलं तरी ते हालत नाही. त्यावेळी आम्हाला साहजिकच आहे राग येतो, रागमध्ये बीपी वाढतो, स्ट्रेस येतो, तरीही आम्हाला ते सहन करावं लागतं. तर ट्रॅफिकमध्ये मी आल्यापासून एवढं बघतोय की आम्हाला त्यांना समजावून सांगताना म्हणजे खूप नाकी नऊ येतात, कारण का समजून घेत नाही आहेत. पोलीस स्टेशनला तर ठीक आहे, ती भीती असते पोलीस स्टेशनला केस होईल, हे होईल, पोलीस स्टेशनला घेऊन येतात म्हणून. पण ट्रॅफिक रस्त्यावर वाहनं काही करू शकत नाही, जास्तीत जास्त फाईन करू शकतात, या आविर्भावात राहतात. त्याच्यामुळे त्यांना समजावून कारवाई करणं हे खूपच जोखमीचं काम झालेलं आहे सध्या. तर त्याच्यातून खूप वेळा ट्रेस, जसं आता भगत सरांनी सांगितलं तसंही माझं एकदा असंच ट्रॅफिकमध्ये एवढा ट्रेस वाढला की मी पण इथंच आलो होतो आणि माझी बीपी जवळपास 170च्या वर गेलेली होती. तरी ठीक आहे, आम्ही म्हणूनच इथे येण्याचं एकच कारण आहे, आम्ही समजून घेऊ. सरांना मॅडमला हीच रिक्वेस्ट आहे की त्यांनी आमच्याकडे हेल्थ कॅम्प ऑर्गनाईज करावे, जेणेकरून आमचे आणि आमचे पोलीस बांधवांची पण प्रकृती थोडी व्यवस्थित राहावी. Thank you.
Now coming to industrial health. आज आपल्या ह्या प्रोग्राममध्ये आपला मेन जो टार्गेट ग्रुप आहे, ज्यांचं आपण कार्डिओलॉजी एक्झामिनेशन करणार आहे, ते आम्ही ठरवलं की तलोजा हा इंडस्ट्रीयल एरिया आहे, मोठमोठ्या इंडस्ट्रीज आहेत, मोठमोठा भार आहे, त्यांचे जे हेड बसतात हेड पोझिशनवर, तर जे खालचे वर्कर असतात त्यांना तेवढा स्ट्रेस नसतो, त्यांना फिजिकल स्ट्रेस असतो. But the people sitting on the dais here, these dignitaries, they are having a mental stress. तर
आमचे Taloja Manufacturing Association and Taloja Industrial Association, both are in front of us, both the leaders are there. So we want their opinion about the stress. Definitely it is, everyone knows the stress level of them, but still I want to know from their mouth. Please also.
We want to have words from you regarding your stress, cardiac stress.
Please sir.
At the onset, I'd like to congratulate Dr. Vivek and Dr. Aarti for this wonderful this facility you opened. आणि इकडे जवळपास ओपन झाल्यामुळे आम्हाला सगळ्यांना त्याचा फायदा होईलच. जसे आमचे हे बांधव, पोलीस बांधव आहेत, त्यांचाही फायदा होईल. त्यांच्यासाठी एक फ्री कॅम्प हेल्थ करू आपण सगळ्या त्यांच्या स्टाफसाठी.
इंडस्ट्रियल स्ट्रेस असा असतो, हे इकडे सगळे इंडस्ट्रीमध्ये काम करणारे आहेत की सकाळी आम्ही आलं की आम्हाला इंडस्ट्रीचं प्रोडक्शन हे दिलं जातं, गाईडलाईन, ते टार्गेट, मग ते आपलं सेफ्टी बघा, वर्कर्सचं त्यांच्यावरती हे ठेवा, आपलं लक्ष ठेवा, फायनान्स बघा, बाकी मग सगळे गव्हर्मेंट हे असतात ते कायदे कानून ते बघा. स्ट्रेस हा
अविभाज्य घटक.
असा हा आहे, क्रायटेरिया आहे, तो हर एक फील्डमध्ये असतो, ह्यांच्या फील्डमध्ये पण आमच्या फील्डमध्ये पण असतो. पण जेव्हा बॉडी फिट राहील तर तुम्ही तुमची बॉडी ती स्ट्रेस हँडल होऊ शकता, करू शकता. पण बॉडी जेव्हा फिट नसेल आणि जेव्हा तुम्ही स्ट्रेस होता तर हार्ट फेल होता, हार्ट हँडल करत नाही. तो मेजर माझं हे असतं की टू बी फिट.
सर, बऱ्याचदा असं बघितलंय की इंडस्ट्रीयल हेड्स असतात त्यांना रात्रीची झोप येत नाही, बरोबर? हे खरं आहे का? कोणी शेअर करू इच्छितं का आपल्यापैकी की खरंच आम्हाला रात्री अस्वस्थ वाटतो, झोप व्यवस्थित येत नाही टेन्शनमुळे, सकाळी काम पूर्ण होईल का माझं या टेन्शनमुळे, असं कधी झालंय का?
त्याचं टेन्शन येतं, पण त्याचं औषध आहे, आता मी इकडे सांगत नाही ते औषध.
<laughs>
मी इंट्रोड्यूस करते आहे Pankaj Kumar, income tax deputy commissioner आहे मुंबई ब्रांचला आणि sir, and he is my own uncle also. So please continue sir, please, sorry.
So stress is there, stress असतं रात्री झोप यायला पण ते त्रास जसा होतो, पण आता ती आम्हाला सवय झाली आहे स्ट्रेस घेऊन ते झोपायचं कसं. झोप नाही आली तर मग आणखी तुमचा नेक्स्ट स्ट्रेस आणखीन वाढतो, स्लीप इनकम्प्लीट असतं ते ह्यांना तो सगळ्यात मोठा त्रास आहे झोप न मिळण्याचा. यांचे आवर्स जे असतात वर्किंग आवर्स, त्याचा काही कुठे आपल्या ठिकाण, आमचं तरी ॲटलिस्ट 8 our shift, 12 hour shift आम्ही जातो, घरी जातो, झोपतो. पण बाकीचे रात्रीचे शिफ्ट काम करणारे असतात वर्कर, ते चांगले झोपतात कामाच्या वेळेला, <laughs> त्यांना स्ट्रेस नसतो.
माझा असा अनुभव आहे की मी तर माझं लाईफस्टाईल टोटली चेंज केलेलं आहे कोविडनंतर. एवढं लक्षात आलं आहे की स्ट्रेस घ्यायचं कामच करायचं नाही. मी तर रात्री 7:45 वाजता डायरेक्टली झोपतोय, 7:30पर्यंत माझं जेवण पण होऊन जातोय. स्ट्रेस घ्यायचा भानगडीमध्ये पडतच नाही. ते नेव्हर एंडिंग ॲक्टिव्हिटी आहे. कारण I don't like to even think about word stress. It doesn't come in my life only. I enjoy life in my maximum way what I can do. After COVID is after understanding what is COVID.
COVID was one biggest stress to everybody.
Yes. So I have been very precise to you.
So it has changed.
In COVID, I have not taken vaccination also. That I have understood that once you start fearing, your body also doesn't support you. So fear is the major factor what a health should understand. If you are mentally fit, everything goes very fine. So I normally try to keep my mental stability. If your mentality is stable, then other issues don't affect you much.
As a medico, I will not comment on this. <laughs>
That's good, that's good.
Yeah. Ma'am, sir, please.
मेरा नाम जामी फिरदौस है। मैं यहाँ पर यूनिट हेड हूँ अमूल का। तो जब वो बात आप स्ट्रेस
अमूल खाओ हेल्दी रहो, तो आपका क्या कहना है? <laughs> क्या आप पूरी तरह हेल्दी रह रहे हैं?
हम बिल्कुल बिल्कुल, हम लोग तो डेयरी प्रोडक्ट्स से जुड़े हुए, डेयरी से सब प्रोडक्ट्स, प्रोटीन और सब अभी कोविड में प्रोडक्ट्स बनाए। बाकी जो अपन हार्ट के स्ट्रेस की बात कर रहे हैं, तो आपको पता है कि इंडस्ट्री के अंदर हम लोगों को 365 दिन काम करना है, पूरी रात जगना है, साथ में सब त्योहारों पे त्योहार मनाते हैं और हम लोगों को तो डिलीवर करना है, तो वो कांस्टेंट स्ट्रेस हम लोगों के ऊपर हमेशा रहता है, तो वो टोल हम लोगों के ऊपर आता है।
तो त्योहारों का स्ट्रेस और ज़्यादा है, मतलब जनरल पब्लिक एंजॉय करती है
हाँ, त्योहारों में सब लोग छुट्टी मनाते हैं और हम लोग प्लांट पे काम करते हैं, तो वो स्ट्रेस, फिर work life balance, leave sanction नहीं होती, तो वो स्ट्रेस।
सर, लेकिन आप अमूल बटर बढ़ा रहे हैं और कार्डियक हेल्थ डाउन कर रहे हैं, <laughs> इसका क्या आपका कमेंट?
नहीं, <laughs> ये मेरे लिए खुद पे लागू हुआ, मुझे खुद को भी नहीं पता था। अभी अब मैंने इतने सालों से मुझे कुछ एबनॉर्मल इनकाउंटर हुआ तो मैंने चेक कराया, तो मुझे पता चला कि मेरे एक कंडीशन डेवलप हो चुकी है। तो ठीक है, उसके साथ हम आगे बढ़ेंगे, उसके लिए जो भी रहता है वो करेंगे। फिर मैं अपने सब एम्प्लॉइज का भी हम लोग हार्ट चेकअप कराते हैं ईयरली, इसीलिए।
Well said sir, heart checkup yearly बहुत ही अच्छा है। Madam, coming to you, Shefali Jariwala का जब सडनली कांटा लगा गर्ल का डेथ हुआ, मैडम तो बहुत ही फिट थी हमेशा से, she used to go to gym, सब कुछ फिटनेस था। लेडीज़ में as a cardiologist I want to share one thing, ladies में 40 के पहले हार्ट अटैक बहुत ही कम होता था। अगर हम 50s में, 60s में, 70s में जाएं तो लेडीज़ में हार्ट अटैक 1% ही था कंपेयर टू जेंट्स। लेडीज़ में स्मोकिंग वो सब हैबिट्स कम होती है बट कम होती है, हार्ट अटैक कम होता था। लेकिन आजकल सेम हो गया है, इक्वल, लेडीज़ जेंट्स इक्वल। तो आपका क्या ओपिनियन है, क्या लेडीज़ में स्ट्रेस बढ़ रहा है या लेडीज़ स्ट्रेस ज़्यादा दे रही हैं? क्या वजह है कि इनमें भी हार्ट अटैक बढ़ रहा है?
First, I would like to congratulate Dr. Aarti and Dr. Kumar for this beautiful setup. Yes, you all are doing a really, indeed, a very noble job of the hospital.
Thank you ma'am.
Yes, but it is debatable. Again, as sir said, it depends upon person to person how you take the stress. वो stress देते हैं कि लेते हैं, we actually don't know, because nowadays so many cosmetic things and intake हो रही है, जैसे protein powders and everything. I don't know what level is advisable for consumption because they are into slimming and everything. So it's become a norm nowadays.
So it's from extra slimming to extra fat, दोनों साइड में हार्ट अटैक हो रहा है।
So yes.
जो Extra slim try कर रहा है उसमें भी हार्ट अटैक हो रहा है।
Yes. So yeah, actually, if you actually read the news, they are into Ozempic and everything, even without the diabetes thing.
Yes.
तो ये बहुत highly debatable चीज़ है कि why it is happening with women or the younger generation also. But as sir already mentioned that a COVID was a real eye opener for everyone. Yeah, now people are more conscious and they are more Towards the healthy diet, and people are going to organic things at the moment. According to me, stress is upon a person how they want to take it, and हमारे leaders already they are so stressful. So I think for us, for me particularly, I'm stress free because they are taking all the stress. The police department here, the doctors here, even you all must be having a lot of stress.
We are having lot of stress, madam.
Yes, I can understand. <laughs> I can understand what doctors go through. It's very the timings, you all give your best 100 and 200%.
So we are तो facing every day, patient बचा तो अच्छा, भगवान वरना हैवान, ऐसा situation daily we are facing.
What I have known Dr. Kumar. Yes, very true, very true. So actually, it's all because of you people. We are having a stress-free life at the moment.
<laughs>
बाकी सब रब राखा.
अब फीमेल्स का टॉपिक निकला ही है तो I want to stress upon one thing, females में हार्ट अटैक बहुत ज़्यादा होते हैं लेकिन वो बचती नहीं है. इसका एक साइंटिफिक स्टडी में पता चला है कि घर में जब मेल को चेस्ट पेन होता है पूरी फैमिली लेके जाती है, चलो चलो देखो क्या हो गया, ईसीजी निकालते हैं. फीमेल को चेस्ट पेन हो तो रोज ही होता है इसको, ये ऐसे ही नाटक करती है. इसकी वजह से क्या होता है, फीमेल्स हार्ट अटैक आने के बाद हॉस्पिटल ही नहीं पहुंच पाती है, उनका डेथ हो जाता है.
Yes, I
Females are neglected because वो घर वाले ध्यान नहीं देते, अच्छा फीमेल खुद ही ध्यान नहीं देते, ऐसा तो होता रहेगा, मेरे को क्या होने वाला है, मेरे को होगा क्या, हाँ ignore.
exactly. This is the yeah, ये सबसे बड़ा concern है कि women, yeah, women they ignore things. They say it's okay, ठीक हो जाएगा, let it be.
तो इसलिए Mortality rate females में हाई है.
Yeah. Yes,
mail के पहुंच जाते हैं, उनका एंजियोप्लास्टी हो जाता है, family भी सपोर्ट करती है.
yes, yes,
females का ये, this is a scientifically proven point.
yes, yes,
Sir, what is your opinion regarding smoking and alcohol? Would you like to comment? आपने कोई ड्रग एडिक्शन कंपनी एरिया में देखा है?
He's the most
No, I'm Beneet Salian. I have a hotel here called Tanishq Residency. We are in the industry where we have seen people do that. I don't smoke, I don't drink. So, but I have seen people getting into this alcohol, smoking, which is in both gents and ladies, both have gone prone to this activity now. So maybe, जैसे मैडम ने भी बोला था, there's a lot of effects which is affecting health right now. Not just stress is one of the factors, but medications, medicines लेना, and alcohol, smoking and pollution. Taloja में रहेंगे तो शायद से shelf life कम ही हो जाता है because of the pollution level. But there's a lot of factors which are affecting basically the health and the cardiologist, cardiac thing. You will be able to better inform us about so many other factors which are affecting it. But yes, people are getting towards active life, but हमने वो भी देखा कि active लोगों का भी संख्या बढ़ रहा है. जैसे सिद्धार्थ का हुआ, जैसे पुनीत राजकुमार का कार्डियक अरेस्ट हुआ था, because checkup तो उन लोग भी कर रही है हमेशा, but still what is the reason? I think the doctors will be able to give us better knowledge about that. But then basically I think there's a lot of external other factors of chemical induced जो body में हो रहा है after COVID, which is maybe you all will be able to judge that, but maybe mixture of chemicals in the body is also affecting the body a lot. So let's see how things are moving ahead.
But hopefully people will get into the healthy lifestyle now.
And everyone knows the chemical which we are exposing in Taloja, definitely it will prone for pulmonary fibrosis, lung cancer, and multiple different cancers also. So this is definitely a things to be think about. Can you, sir, you comment further?
मैं ऑलरेडी अफेक्टेड हूँ, मेरे पास एक स्टेंट पड़ा हुआ है, इसलिए मैं ज़्यादा बात नहीं करूँगा।
<laughs> Stenting system. So you are a stent man now.
हाँ, मैं स्टेंट मैन हूँ, इसलिए मेरा कोई रिएक्शन नहीं होगा इसके ऊपर।
<laughs> You are already a stent man. अच्छा, तो एक ही सवाल पूछूंगी, क्या हार्ट में स्टेंटिंग होने के बाद आपने लाइफस्टाइल चेंज किया है या सेम कंटिन्यू?
बहुत सारा चेंज किया है, खाने पे पूरा कंट्रोल किया मैंने,
क्या क्या चेंजेस किए हैं आपने? क्या आपसे? अच्छा, और any habits which you had previously you have left?
बहुत ज़्यादा।
आपने कौन सी habit? This is our own circle.
वो सारा नहीं, पूरा मेरा नाम खराब हो जाएगा।
<laughs> नहीं सर, मैंने कई पेशेंट्स ऐसे देखे हैं जो बोलते हैं नाइट ड्यूटी है तो मैडम तंबाकू खाना ही पड़ता है, कंपलसरी होता है.
नहीं नहीं नहीं, वो सब नहीं है, तंबाकू वम्बाकू नहीं।
नहीं, आपके लिए not regarding. कुछ पेशेंट का कहना है कि हम नाइट ड्यूटी करते हैं तो तंबाकू खाना ही पड़ता है कंपलसरी.
नहीं नहीं नहीं,
तो कुछ का ये वे है कि बचने के लिए एस्केप, हम रात का ड्यूटी करते हैं तो हमें तंबाकू खाना है. कुछ पुलिस वाले बोलते हैं हमारा बहुत स्ट्रेस का ड्यूटी रहता है तो ड्रिंक्स लेना पड़ता है, सीनियर्स का प्रेशर होता है, साथ में बैठो ड्रिंक्स करो. ऐसा प्रेशर होता है क्या कभी सच में, या उनका ओन एस्केप होता है?
अब ये सीनियर ही बताएंगे।
सर, असा काही प्रेशर असू शकतो का? जनरल चर्चा आहे यात.
असं काय नाही, मगाशी शेट्टी सर आणि सरांनी PMAचे प्रेसिडेंट यांनी सांगितलं, मॅडम बोलल्या, प्रत्येक जो स्ट्रेस आहे तो वैयक्तिक लेवलला आहे आणि बाकी लोक जे सबब सांगतात, मराठीत सांगायचं झालं तर एक्सक्यूज, म्हणजे सबब अशी का मला हे करायचं आहे त्यामुळे मी ह्याचं सेवन केलं, त्याचं सेवन केलं, हां, बाकी काय नाही. बाकी तुमची स्ट्रेस लेवल म्हणजे माझ्या मते योगा आणि मेडिटेशन हे एक जर काफी आहे. म्हणजे विपश्यनामध्ये एक सांगितलेलं आहे बघा, rising and passing away.
Very much. आपण सगळ्यांनी वेगवेगळ्या क्षेत्र,
Madam, एक मिनट, एक चीज पूछना था, does environment affect your body? नहीं, जैसा पोल्यूशन, रिगार्डिंग पोल्यूशन.
Environment effect, हाँ, देखिए पोल्यूशन के बहुत सारे इफेक्ट होते हैं. Pollution is directly connect to lung diseases basically, और लंग और हार्ट एक दूसरे से इंटरकनेक्टेड होते हैं. Once your lungs are more than 80% affected, then automatically heart becomes weak because heart is connected to lungs for oxygenation. तो डायरेक्ट कनेक्शन पोल्यूशन का लंग्स से है और सेकेंडरी कनेक्शन हार्ट से है. अगर आप इमीडिएट पूछे तो लंग बीमारी ज़्यादा.
Sir, मेरा एक वर्ड मैंने मेंशन किया था, pulmonary fibrosis. Actually this is the fibers which create in the lung. Lung tissue replace to the fibers. This is due to chemical contact. So pulmonary इंडस्ट्रियल हेल्थ में एक चैप्टर ही है पल्मोनरी फाइब्रोसिस। तो ब्रेथलेसनेस होना, ये होना, ये सब ऐसा पता नहीं चलता, but when symptoms comes after 50 years, थोड़ा सा दम लगता है, सेचुरेशन थोड़ा 90 92 तक रहता है, तो ये सब due to main direct contacts of the chemicals and all. इसलिए पल्मोनरी, इसलिए they are insisting health officers की do X-ray, do PFT, pulmonary function test. These all things are somewhere mandatory in few chemical zones. So इसलिए pulmonary fibrosis one thing. Second, few chemicals which causing lung cancer. So these are two or four. Then what I told, multiple other cancers. So primary to these cancers, few other cancers are there. Bone cancer, liver mets, kidney cancer, these all are there. So it is not like that to infect 1 to 1. It is not like that. But the ratio, if you compare to the normal population, the chemical zones, it is high. So it is there. So how to prevent, not to, what to do, not to do, any you are the expert for the industry side. But for patient side, definitely annual precautions we have to take. But how much they are taking, that is very, very questions. Even evening time after 6 o'clock, the environment totally changed. The chemicals, smells are coming to all over. We on the AC till this zone. After that, at least window will open up in car.
Sir ये बारे में सर मेरा रिक्वेस्ट है भगत सर से, सर इसके ऊपर एक मुहिम आप हम एसोसिएशन साथ में करेंगे सर, फ्रेश एयर में क्लीन एयर।
In this zone, everyone is.
सर कैसा रहता है, एंड ऑफ the show आप एक 3 साल का एक इधर आए हैं, आप अभी आपका हेल्थ डिटोरिएट करके आपको क्या बेनिफिट मिलेगा? मैं आज चेंबूर से इधर आता हूँ कमा के बिजनेस करने के लिए, मेरा बिजनेस इंजीनियरिंग रहेगा, बट मैं गंदा पोल्यूशन लेने के लिए थोड़ी इधर आया हूँ। अब आज ट्रैफिक में ऑलरेडी एयर पोल्यूशन में बाहर मैंडेटरी रुकना पड़ता है, जैसा अभी मैडम ने बोला शाम का टाइम में सर इतना पंजेंट स्मेल आता है, सर पकड़ लेता है अपन ने ना कभी कभी गिडीनेस भी। तो मेरा रिक्वेस्ट है कि अभी दोनों एसोसिएशन के हेड भी बैठे हैं, आप है, ट्रैफिक है, अपन एक आफ्टर the programme अपन एक इसके ऊपर एक मीटिंग करके ना सर इसको एक मुहिम करके करेंगे, एटलीस्ट हमको इंडस्ट्री को इफेक्ट, बट जो छोड़ रहा है अभी जैसा मेरा गाड़ी में पीयूसी नहीं है, मेरा गाड़ी का धुआं पीछे का बचा रहा है, आगे वाले का तो फर्क नहीं पड़ रहा, तो ऐसा नहीं होना चाहिए। They should be एक अवेयरनेस क्रिएट करने के लिए अपन इसके ऊपर कुछ वर्किंग करेंगे। सर क्या हो रहा है, आपका स्टाफ भी रात को आप नोटिस करेंगे तो उन लोगों को एक अनईजी एटमॉस्फेयर में बैठना पड़ता है। अभी हम तो क्या है यहाँ से कमा के शाम को घर पे जाके सो जाते हैं, बट आप लोग जो नाइट ड्यूटी करते हैं, डे ड्यूटी करते हैं, वो पूरा पोल्यूशन के लेवल पे करने का it is not advisable.
Shetty sir ने अच्छा सुझाव दिया। मैं चाहूँगा आप दोनों एसोसिएशन के हेड हो और इसके साथ हम पोल्यूशन कंट्रोल बोर्ड को भी हम मिला लेंगे तो अच्छा। आपने लास्ट टाइम तो ट्री प्लांटेशन किया था और ऐसे ही कुछ और कुछ है उसके अपन मीटिंग करके हम देख लेते हैं क्या जो पॉसिबिलिटी है वो कर लेंगे, क्योंकि हम लोग हमारे केबिन में एयर प्यूरीफायर आज ही मैंने इंस्टॉल किया <laughs> क्योंकि हमें 16 से 18 घंटा यहाँ पे रुकना पड़ता है।
Okay, thank you.
मुझे आज भी याद है सर, आप एडमिट थे, आपको sorry to say this, share this, आप डेंगू पॉजिटिव थे, लेकिन ये एडमिट होने को तैयार नहीं थे. बोले कल मेरा 8 बजे मीटिंग है. मैंने इनको कितना समझाया, सर जाऊ दे, जीवापेक्षा काय महत्वाचं आहे. नाही नाही, ती मीटिंग खूपच महत्वाची आहे, खूप म्हणजे खूप महत्वाची आहे. आणि ते गेले मीटिंगला सलाईन लावून, मला माहिती आहे. मी खूप थांबवलं, but he was not agree to get admitted. He said मैं मीटिंग खत्म करके वापस आता हूँ. Then he came back. <laughs> He was in such a big pressure. Sir, 15 August होता का तेव्हा? काहीतरी महत्वाचं होतं, फेस्टिवल चालू होणार होता आणि खूप प्रेशर होता त्यांच्या डोक्यावर sir.
Actually, after I started my own setup hospital from initial to right now, 6 years over. And what I realized in 6 years, I not slept 5 hours complete till 6 years. So this stress, whatever it is, my phone ring every 2 to 3 hours, 3 o'clock, 5 o'clock, 7 o'clock, like that is. I will be very happy. That will be my golden days when they no ring is there in between 8 hours, like that it is. If no ring, then again stress, why not ringing? It is there, sir. If not ringing now, then morning it, what happened? Why not phone is ringing? Then such everything is okay or not? This is like that it is there. This is for me, this is for everyone, I think so. So it is the stress. So what we decided, see, whatever we are doing activities, this is origin from ourselves. So what we think, let's will do the cardiac checkup of all management team. If I am suffering, definitely other is suffering more. At least we have the things ki hospital, many workers are there, many doctors are there who will equal responsible. But in the industry, if the management top is there, they are only responsible, no one else. Worker so definitely not. They are very happy. 8 hours duty, after that full one and gone. Like that it is. It is there. So this is the origin of my health checkup, cardiac health checkup. We will continue. Free of cost is there for all management people. It may be 1 year, 2 year, I don't bother about this. We'll do every day, 4 to 5 members of the management team will do the cardiac checkup, echo, TMT, everything, lipid, everything. And trying the best with the Satish Anna sir and Singare sir to cover all the industry, whatever big and small. So this is our target and this is the initiations of our the inauguration program.
So आता मग मी कार्यक्रमाबद्दल एक थोडक्यात शेअर करते. आपण आता आलेल्या पाहुण्यांचं फेलिसिटेशन करणार आहोत. त्यानंतर लॅम्प लाईटनिंग नंतर वरती आपण रिबन कटिंग करू, ज्या रूममध्ये आपण वर्षभर 2D echo TMT कार्यक्रम करणार आहोत. सर, तोपर्यंत तिथून आपल्याला परत येऊन छोटेसे 2-3 झुंबा स्टेप्स सगळ्यांनी सोबत करायचे. We all are from different faculties, so we all will together record Zumba session. आपल्याकडे स्पेसिफिकली Mrs Alka Jadhav आणि त्यांच्याबरोबर त्यांचे असिस्टंट ममता मिश्रा या दोघी आलेले आहेत. मिसेस अलका आढाव, मिसेस अलका आढाव, आपलं मी स्वागत करते. यांचं ओम अपर्णायम योगा म्हणून केंद्र आहे. मॅडमनी बाबा रामदेव सोबत योगाचं ट्रेनिंग घेतलं आहे. मॅडम 25 वर्ष गेली योगा क्षेत्रात आणि झुंबा क्षेत्रात कार्यरत आहे. फिटनेसच्या दृष्टीने, कार्डियक फिटनेसच्या दृष्टीने आज मी आपल्याला विनंती करते की आपण सर्व मान्यवरांचं एकत्र झुंबा सेशन घ्यायचं. आणि आपला आजचा मुद्दा आहे here your heart, म्हणजे अपने दिल की सुनो. तो आज हम सब अपने दिल की सुन के 4-5 जुम्बा स्टेप्स साथ में करते हैं. First we will do felicitation, other things, then by the time the things will be arranged we will come back. Okay.
Yeah, for felicitation, I will call Pankaj Kumar sir. He is my uncle also and Deputy Commissioner of Income Tax. I will tell Singare sir to felicitate, please.
Thank you sir for joining this program. Hear your heart, दिल की सुनो, दिमाग की मत सुनो, दिल की सुनो.
I will call Bhagat sir, please felicitate Satish Anna sir.